अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाला असून त्याला कराचीमधल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याची बातमी इंडिया टुडेने सूत्रांच्या हवाल्यानं दिलेली आहे. इंडिया टुडेच्या बातमीनुसार मागच्या 2 दिवसांपासून रुग्णालयातल्या शेवटच्या मजल्यावर फक्त एकच पेशंट असून त्याच्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सोबतच इथली एकही बातमी बाहेर जाऊ नये म्हणून या भागातली इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली. गेल्या 2 दिवसांपूर्वी या पेशंटला इथं दाखल करण्यात आलं, त्यावेळी पाकिस्तानातली इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली होती. सध्या या मजल्यावर फक्त पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा, सुरक्षा रक्षक आणि कुटुंबातील काही व्यक्तींनाच प्रवेश आहे. इंडिया टुडेच्या हवाल्यानुसार हा दाऊदच आहे, मात्र अजूनही याबद्दलची अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. थोडक्यात दाऊदचा शेवट जवळ आल्याची चिन्ह आहेत. गेल्या काही वर्षांपासून दाऊदला भारतात आणलं जाईल इथपासून ते दाऊद पाकिस्तानातच असल्याचे अनेक पुरावे समोर येत होते. त्याचसोबत दाऊदची पाळंमुळं पूर्णपणे संपली नसून तो अजूनही मुंबईत सक्रिय असल्याचं देखील चौकशीत उघड होत गेलेलं. आजच्या या व्हिडिओतून दाऊद मुंबईत पुन्हा सक्रिय कसा होत गेलाय, त्याचे पुरावे काय आहेत, सध्या दाऊद कसा दिसतो, तसा दावा करणारे कोणते फोटो पुढे आणले गेलेत आणि आता सध्या काय झालं, दाऊद पुन्हा भारतात येईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी चिन्मय आणि आपण पाहताय BolBhidu. सुरुवात करूया दाऊद मुंबईत पुन्हा सक्रिय झालाय हे कसं उघड झालं या पहिल्या प्रश्नापासून. सप्टेंबर 2022 मध्ये राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात NIAनं दाऊदची माहिती देणाऱ्याला 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. वर्षभरापूर्वी पुन्हा एकदा दाऊदची माहिती देणाऱ्याला बक्षिसाची रक्कम देण्याचं घोषित झाल्यानंतर दाऊदला पकडण्यासाठी यंत्रणा पुन्हा सक्रिय झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्याचं कारण प्रमुख 3 व्यक्तींच्या चौकशीत लपलं होतं. त्यातला पहिला व्यक्ती होता दाऊदचा भाऊ इक्बाल कासकर. NIAनं केलेल्या चौकशीत इक्बाल कासकरनं दाऊदचं पाकिस्तानातलं लोकेशन सांगितलं होतं. त्यानं दाऊद, त्याचा राईट हँड छोटा शकील आणि भाऊ अनिस इब्राहिम पाकिस्तानात असल्याचं सांगितलं होतं. खरं खोटं त्यालाच माहीत, पण इक्बाल कासकर हा असा माणूस आहे ज्याच्या रूपानं दाऊद मुंबई बाहेर असताना मुंबईवर राज्य करायचा. 2003 मध्ये इक्बाल कासकरचं भारताकडे हस्तांतरण करण्यात आलं. मात्र त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांमधून तो 2007 मध्ये निर्दोष सुटला आणि मुंबईत राहून दाऊदचे सगळे व्यवहार हाताळू लागला. 2017 मध्ये एका बिल्डरकडून खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात त्याला अटक झाली. त्यानंतर जून 2021 मध्ये NCBनं इक्बाल कासकरला ड्रग्सच्या स्मगलिंगच्या आरोपाखाली अटक केली होती. छोटा राजन नंतर दाऊदचं मुंबईतलं साम्राज्य वाढवण्यात सगळ्यात मोठा रोल या इक्बाल कासकरचाच राहिलाय. खंडणी आणि ड्रग्सचं स्मगलिंग यातून त्यानं मोठ्या प्रमाणावर पैसा मिळवलाय. साहजिकच दाऊदचा मुंबईतला हस्तक म्हणून त्याचं नाव समोर येतं. त्याने दाऊद पाकिस्तानातल्या कराचीत असण्याला पुष्टी दिली होती. यातला दुसरा व्यक्ती होता दाऊदचाच भाऊ अनिस इब्राहिम.
अनिस इब्राहिम म्हणजे 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटाचा कट पूर्णत्वास नेणारा दाऊदचा माणूस. छोटा शकील आणि अनिसमध्ये कायम चढाओढ राहिली असली तरी दाऊदचा रक्ताचा भाऊ असल्यानं अनिसची बाजू अनेकदा भक्कम राहिली. दाऊदच्या कारवाया काहीशा थंड झाल्या तेव्हा अनिसचं नावही चर्चेतून गायब झालं होतं. मात्र दाऊदचं नाव वापरून बिल्डरकडून खंडणी वसूल करणं, ड्रग्ज तस्करीच्या आरोपात खास माणसाला अटक होणं आणि तरुणांना दहशतवादी कारवायांसाठी प्रशिक्षण देणं या असल्या प्रकरणांमध्ये मागच्या 1.5 वर्षात अनिस इब्राहिम हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं होतं. त्याच्या चौकशीत देखील दाऊदचं नेटवर्क पुन्हा सक्रिय झाल्याची बातमी पुढे आली होती. यातलं तिसरं नाव म्हणजे छोटा शकीलचा मेवणा सलीम कुरेशी उर्फ सलीम फ्रूट. अंडरवर्ल्डला पैसे गोळा करण्यासाठीचा महत्वाचा स्रोत म्हणजे खंडणी आणि या खंडणीसाठी रडारवर असतात ते बिल्डर लोक. 2022च्या ऑगस्ट महिन्यात या सलीम फ्रूटला NIA कडून अटक करण्यात आली. तेव्हा त्याच्याकडे मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातल्या प्रॉपर्टीची 10,000 कागदपत्र सापडली होती. इक्बाल कासकरच्या अटकेनंतर हाच सलीम फ्रूट वसुलीसाठी दाऊदचा मुंबईतला मेन माणूस झाला होता असं सांगितलं जातं. सलीम फ्रूटकडे कागदपत्रांसोबतच तस्करी केल्या जाणाऱ्या सिगरेट्स आणि उंची वस्तूही सापडल्या होत्या. त्यामुळे वसुली, स्मगलिंग अशा गुन्ह्यांमधून दाऊदचा पैशांचा स्रोत सुरू ठेवण्याचं काम सलीम फ्रूट करत होता असे आरोप त्याच्यावर करण्यात आले. या तिघांच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या नेटवर्कमधून दाऊदनं पैसा कमवणं सुरू ठेवलं. सर्वाधिक उत्पन्न अंमली पदार्थांच्या तस्करीमधून मिळतं. त्यामुळेच दाऊदची टोळी विशेषतः मुंबईतल्या स्मगलिंगमध्ये सक्रिय असल्याचं सांगण्यात येतं. मागच्या 2 वर्षांची आकडेवारी पाहिली तर मुंबई आणि आसपासच्या भागातून NCBनं 2000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. याच आकड्यावरून अंदाज येतो की डी गँग फक्त अंमली पदार्थांमधूनच किती पैसा मिळवत असेल. ड्रग्ज सोबतच बिल्डर लोकांकडून होणारी वसुली, मोठ्या व्यावसायिकांमधले वाद, सोन्याची तस्करी हे डी गँगचे उत्पन्नाचे स्रोत असल्याची माहिती स्वतः सलीम फ्रूटनंच NIAला चौकशीमध्ये दिल्याच्या बातम्या आहेत. थोडक्यात या आणि अशा चौकशांवरून दाऊद पाकिस्तानात असल्याची खात्रीलायक माहिती NIAला मिळालेली आहे. आता दुसरा प्रश्न, दाऊद सध्या कसा दिसतो? शारजात मॅच बघत असलेला, हातात फोन घेतलेला दाऊदचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. 90च्या दशकात काढलेला दाऊदचा फोटो. आता ह्या गोष्टीला 40 वर्षाहून अधिक काळ होऊन गेलाय. साहजिकच गेल्या 40 वर्षात दाऊद कसा दिसतो हे कुणीच ठामपणे सांगू शकत नाही. तरीही माध्यमांमधून त्याचे वेगवेगळे फोटो येत राहतात. यातलेच काही फोटो. हा पहिला फोटो आहे 2015 साली इंडिया टुडेच्या बातमीत छापून आलेला. बिनमिशांचा दाऊद यात दिसतोय. दुसरा फोटो आहे 2000 सालच्या दरम्यानचा. कराची येथील दाऊदच्या बंगल्यातला हा फोटो असल्याचं सांगण्यात येते. दाऊदचा हा तिसरा फोटो देखील कराचीतल्या बंगल्यातला. हा फोटोही दाऊदचा लेटेस्ट फोटो समजला जातो.
आता शेवटचा प्रश्न, दाऊद पळून कसा गेला होता? मंत्रालयातल्या त्या फोनची का चर्चा होते? तर झालेलं असं की 1986 साली पोलीस कमिशनर सोमण यांनी आपल्या अधिकाऱ्यांना घेऊन स्वतः जातीनं दाऊदला ताब्यात घेण्याची योजना आखली. ठरल्याप्रमाणे मुसाफिरखान्याच्या इमारतीत पोलीस शिरले. जेव्हा सोमण दाऊदच्या ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा ॲशट्रेमध्ये अर्धवट जळत असणारी सिगार त्यांना दिसली. खिडकी उघडी होती. नुकताच तिथून दाऊद बाहेर पडल्याची सगळी चिन्ह त्यांना दिसत होती. दाऊद काही क्षणात निसटून गेल्याचं सोमण यांना आश्चर्य वाटलं. दाऊदला पोलीस येत असल्याची टीप कशी मिळाली हे त्यांच्यासाठी कोडं होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये सोमण यांनी वरिष्ठ पातळीवरची एक मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये सोमण यांनी पहिला प्रश्न विचारला, तो दाऊदला आपण अटक करणार आहोत याचा सुगावा कसा लागला? यावर अधिकाऱ्यांनी दाऊदचे फोन रेकॉर्ड समोर ठेवले. ते म्हणाले, सर, आपण त्याच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी फक्त 10 मिनिटं अगोदर एक फोन आला होता. या फोनमुळेच दाऊद पळाला असावा. सोमण यांना ही टीप कोड्यात टाकणारी होती, कारण आपण निवडलेल्या टीमवर त्यांचा पूर्ण विश्वास होता. ते निष्कलंक आणि चारित्र्यवान आहेत हा त्यांचा दावा होता. मग माहिती कशी फुटली हा प्रश्न होता. अधिक चौकशी केल्यानंतर समजलं की मुंबई पोलीस दाऊदला अटक करण्यासाठी जात असतानाच काही क्षणांपूर्वी त्यांनी दाऊदला अटक करण्याची मान्यता मिळवण्यासाठी आणि तशा सूचना मिळवण्यासाठी मंत्रालयातल्या एका ज्येष्ठ राजकारण्याला फोन केला होता. फोन करून त्यांच्याकडून मान्यता मिळवण्यात आली होती. हे कळल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्तुळात समजून आलं की माहितीची देवाणघेवाण फोनवरून होताना कुठेतरी गळती झाली पाहिजे आणि ती बातमी दाऊदला शेवटच्या क्षणी पोहोचवली गेली असली पाहिजे. त्यामुळे पोलीस येण्याच्या आत आपण निसटलो पाहिजे हे त्यानं हेरलं. ही माहिती पोलिसांकडून गळाली नसेल तर दुसरा गळतीचा उगम हा राजकारणी नेत्याकडे बोट दाखवतो. इथून दाऊद निसटला, तो थेट दुबईत पोचला. त्यानंतर दुबईत राहून त्याने मुंबईत आपला वरचष्मा कायम ठेवला. अवघ्या 7 वर्षात त्याने मुंबईत बॉम्बस्फोट मालिका घडवून आणली. जाता जाता दाऊदच्या विषप्रयोगाच्या बातमीतलं सत्य काय आहे ते पाहू. तर पाकिस्तानमध्ये इंटरनेट सेवा बंद आहे. कराचीच्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आणि पाकिस्तानातल्या सोशल मीडियावरून दाऊदवर विषप्रयोग झाल्याचा दावा करण्यात आला. दुसरीकडे या सगळ्या अफवा असल्याचं देखील सांगण्यात येते. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मात्र या प्रकरणात पाकिस्तानची कशी गोची होती ते सांगितले. त्यांच्या मते दाऊद कराचीत आहे हे पाकिस्तान नेहमीच फेटाळत आलंय. अशा वेळी जर दाऊदवर विषप्रयोग झाल्याचं पाकिस्तानने मान्य केलं तर पाकिस्तान आंतरराष्ट्रीय पातळीवर उघड्यावर पडेल, दहशतवाद्यांना पाक पोचतो हे सिद्ध होईल. त्यामुळेच पाक अधिकृतरित्या दाऊदवर विषप्रयोग झाल्याचं मान्य करू शकत नाही. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.